वेलवर्गीय पिकामध्ये मुळाद्वारे होणारे रोग होऊ नये म्हणून प्रयत्न करणं गरजेचं असते. रोग आल्यावर तो सत्तर ऐंशी टक्के बरा होतो, पण नव्वद टक्के नुकसान करून जातो. मुळाद्वारे होणारे रोग आपल्या प्लॉटमध्ये होऊच नये यासाठी काही उपाययोजना करता येते का, त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हॅलिडामायसिन या केमिकलबद्दल माहिती पाहणार आहोत. व्हॅलिडामायसिन कधी वापरावे, व्हॅलिडामायसिन नेमकं काय आहे, त्यामध्ये कोणता कंटेन आहे, कोणत्या बुरशीवर त्याचं काम आहे, कोणत्या पिकामध्ये आपण वापरायला पाहिजेत आणि पिकाच्या कोणत्या अवस्थेमध्ये याचा वापर करायला पाहिजेत, त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला रोगमुक्त प्लॉट कसा ठेवायचा त्याबद्दल सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हॅलिडामायसिन काय आहे? व्हॅलिडामायसिन हे एक प्रकारचं केमिकल आहे आणि हे बॅक्टेरियापासून होणारे रोग आणि फंगसपासून होणारे रोग या दोन्ही रोगापासून आपल्या पिकाला दूर ठेवतं. म्हणजे हे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल म्हणून दोन्ही पद्धतीनं काम करतं. त्यामुळे याचा उपयोग आपण आपल्या प्लॉटमध्ये रोग होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह म्हणून करत असतो. त्यामुळं हे बुरशीनाशक जेव्हा आपण आपल्या प्लॉटमध्ये टाकतो तर कुठल्याही प्रकारचा रोग आपल्या प्लॉटमध्ये येत नाही. व्हॅलिडामायसिन हे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक फंगिसाईड आहे, म्हणजे संपर्कात आल्यावर सुद्धा बुरशी मारते आणि बुरशीच्या सिस्टममध्ये जाऊन सुद्धा काम करते. म्हणजे कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक फंगिसाईडमध्ये हा केमिकल मोडतो. व्हॅलिडामायसिन काम कसं करतो? जेव्हा आपण जमिनीमध्ये व्हॅलिडामायसिनचा ड्रिचिंग करतो त्यावेळी हे बुरशीचा जो हायफा असतो, ज्याला आपण बुरशीचं तोंड म्हणू, हे तोंडाला जखमी करतं, म्हणजे तोंड डॅमेज करतं. त्यामुळं बुरशी अन्न खाण्याचं बंद करतं आणि परिणामी जेव्हा बुरशीचं तोंड डॅमेज होतं तेव्हा ते अन्न न खातल्यामुळं उपाशी राहून मरते. म्हणजे उपाशी राहून बुरशीला मारण्याचं काम व्हॅलिडामायसिन करत असतं. त्याचबरोबर फंगसचा बाहेरील भाग हा काही प्रमाणात डॅमेज केला जातो, त्यामुळे सुद्धा फंगलला जखम होऊन ती फंगल मरत असते. त्यामुळं उत्तम बुरशीनाशक आणि बुरशी होऊ नये म्हणून आपण व्हॅलिडामायसिनचा स्प्रे आणि ड्रिचिंग करायला पाहिजेत. व्हॅलिडामायसिन कोणकोणत्या बुरशीजन्य रोगावर काम करतं? बघा, व्हॅलिडामायसिन हे बुरशीजन्य रोगावर बी काम करतं आणि बॅक्टेरियलजन्य रोगावर सुद्धा काम करतं. यामध्ये पहिला आहे sheath blight, black rot, red blight, leaf spot, जीवाणू धब्बे, ब्लास्ट व पावडर मिल्डो आणि नोड ब्लाइट यासारख्या वेगवेगळ्या बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगावर हे व्हॅलिडामायसिन काम करत असतं. आता कोणकोणत्या पिकावर हे वरील रोग येतात? यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेलवर्गीय पीक. वेलवर्गीय पिकामध्ये येतं काकडी, दोडका, टरबूज, खरबूज, त्यानंतर वेगवेगळे कद्दू, जे बी वेलवर्गीय पीक आहेत यामध्ये डाऊनी मिल्डो, त्यानंतर रेड ब्लाइट यासारखे खूप सारे प्रॉब्लेम येतात.
त्यावर याचा परिणामकारक रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर काही कंदवर्गीय पीक आहेत, जसं की आलू आहे, अद्रक आहे, हळद आहे, त्यानंतर कांदा, लसूण, त्यानंतर भात पीक, या पिकामध्ये सुद्धा या व्हॅलिडामायसिनचा उत्तम रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर व्हॅलिडामायसिन कोणकोणते ब्रँड बनवतात किंवा कोणकोणत्या ब्रँडमध्ये कोणत्या नावानं व्हॅलिडामायसिन मिळतं ते आपण बघूया. यात पहिलं आहे जेयू कंपनीचं व्हॅल्यू म्हणून आहे, त्यानंतर सुमिटो कंपनीचं व्हॅलिडा नावाने येतं, धनुकाचं सिथमार नावाने येतं आणि आदामाचं व्हॅलिजन नावाने येतं. यापैकी कुठलंही एक तुम्ही घेऊन याची प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपल्या फवा प्लॉटमध्ये फवारणी आणि ड्रिचिंग करू शकता. यानंतर याचे फवारणीमध्ये आणि ड्रीपमध्ये प्रमाण किती घ्यावे बघा. व्हॅलिडामायसिन हे एक केमिकल आहे, त्यामुळं केमिकलचा वापर कधीही कमी करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण याची ड्रिचिंग करू तेव्हा हे पाचशे एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि एक एकरचं ड्रिचिंग करायचं आहे. त्यानंतर पंपाचा जर विचार केला तर पन्नास एम एल ड्रिचिंगसाठी वापरू शकता वीस लिटरच्या पंपासाठी आणि पन्नास एम एल स्प्रेमध्ये सुद्धा वापरू शकता. त्यानंतर पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस एम एलचा याचा वापर आहे. व्हॅलिडामायसिन फवारल्यानंतर आणि व्हॅलिडामायसिन ड्रीपमधून दिल्यानंतर याचा परिणाम आपल्याला पंधरा दिवस पाहायला मिळतो. पंधरा दिवसापर्यंत ही कुठल्याही बुरशीला आपल्या प्लॉटमध्ये येऊ देत नाही. त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की ही स्टेप जरा धोक्याची आहे, अशा वेळी तुम्ही पुन्हा एकदा एक वेळ त्याचा ड्रिचिंग आणि स्प्रे करू शकता. मित्रांनो, याच प्रकारची सखोल माहिती शेतकऱ्यांना व्हावी, शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा, त्याचबरोबर शेतकऱ्याला आणखीन सखोल नॉलेज मिळावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. मित्रांनो, या कोर्समध्ये आम्ही जीवाणू खते, खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट, त्याचबरोबर चुनखडी, जमिनीचे खत नियोजन, त्याचबरोबर जमिनीचे आरोग्य, पी जी आरचा वापर कसा करायचा, जमिनीचा पी एच कसा मेंटेन करायचा, पाण्याचा टी डी एस कसा मेंटेन करायचा, या सर्व विषयावर सखोल नॉलेज देत असतो. ज्यांना हा कोर्स जॉईन करायचा त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून कळवा. So thank you, wish you wealth.